तर आम्ही चाललोय आता जगन्नाथपुरीला.
हे हाय करा, हाय
हाय.
हाय, गो टू उडीसा. हाय करा, हाय. हाय वहिनी, हाय.
दोन दरवाजांच्या एक त्यांच्या एक.
काय काय आणले तुम्ही?
पापलेट आहे, चिकन आहे, कोलंबी आता संपली, संपले.
तरी आहेत मांसाहारीवाले.
हा हो.
या आपण या आहेत शाकाहारीवाले.
आम्ही शुद्ध शाकाहारी. कोलंबी.
व्हिडिओ काढते. इथं पण मांसाहारीच आहे. हे काटे दिसतात. इकडे काय आहे?
चिकन आहे, आमलेट आहे,
इथे पण मांसाहारी अंडा वगैरे मस्त तळून आणलेलं आहे.
आमलेट आहे. आम्ही जेवलो, आम्ही व्हेज व्हेज
तुम्ही जेवल्या? तुम्ही
अगं ती पनीरची भुर्जी होती.
हे पनीरची रोटी होती का?
हो.
या पण मस्त आता जेवलेल्या आहेत.
जरा फुगलोय आम्ही,
हा,
आम्ही जेवलोय.
जरा रिलॅक्स.
आणि उद्याच्या भाकरी.
हो,
उद्याच्या भाकरी लगेच बॅग हलकी वाटा. हा बरं, बाटली आवरी बॅग हलकी अशी वाटायला लागली. बरं.
आम्ही जेवलो.
हा, मग आता तुम्ही साईडला बनवा. इकडे पण जेवण चालू आहे.
जेवली का तुम्ही?
काय काय बघ.
आणि इकडे जेवून आता त्यांचं डोकं गरगरत आहे. हाय.
आम्हाला थंडी लागते,
ही.
आम्हाला बरोबर ते
म्हणून तुला काय नाही नाही मी.
नाही ही थंडी हवा ना अजून.
आता वाजले आहेत रात्रीचे बारा आणि सगळे असे झोपलेले आहेत मस्त. आता आपण पण झोपून घेऊया. उद्या भेटू. Good night.
Good morning.
Chai Pilo.
खोबऱ्याचे ओले खोबऱ्याचे. मी वहिनी काय घेऊन आलेले?
Hi,
लाडू घेऊन आले मी तांदळाचे, आपले भुजाच्या पिठाचे.
thank you.
Welcome.
तर मला नको आता.
घे ना, घेऊन ठेव.
बिस्किट पडला.
तो बिस्किट बिस्किट.
तुम्ही मिस कॉल दिला का हो मला? कुठे गेले?
गाण्या गाण्या मुली कधी
हॅलो.
हॅलो.
छोटे वाले एज का भी हो जा रहा है यंगेस्ट.
अरे तू कवरी चहा पिते बिचे, कवरी चहा पिते.
मध्ये बघतो त्यांच्या चहा पिलो कोण बी उभर घ्या. चहा पिलो, चहा पिलो त्यांचे चहा पिलो.
पॉपकॉर्न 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 कितीला आहे, कितीला आहे? अरे पॉपकॉर्न कितीला आहे?
ए ओले रे ओले. असं वरती टोपी कर, इडी करती वरच्या वरच्या कर, अशी कर.
कुछ करके तो दिखाओ. तेरा नाम क्या है?
हा ये इडी कर.
नाम क्या है तेरा?
सुनील सुनील.
नील.
अरे सगळी टवकाटाचा कर
तेरा चेहरा नहीं दिख रहा.
तो बघ चेहरा नाही दिसा, वरच्या कर यायची.
चेहरा प्रॉब्लम है तेरे को.
हा ऐशी कर कारण. हा हा
मुझे किसने बनाई है? मुझे किसने बनाई है? मम्मी ने. मम्मी किधर है?
अच्छा.
पहिले
कुछ करके दिखाओ, मैं भी तेरे को पैसा देती है.
टोपी का कर.
हा हा ऐसा कर. हा हा नाच नाच.
पिशवी देऊ का हे?
अ भेलवाले भेलवाले. आणि एवढी भेल बनवलेली आहे ट्रेन मध्ये.
मला पिशवी ठेवा ना, बाकी ह्यातली वाटायच्या बघ.
हो झाला.
ओला ओला बस.
ए कैसा कैसा?
दस रुपये प्लेट.
दस रुपये. ओके. यावं पाहुणं आमच्या इथे जरा पिझ्झा वगैरे घ्या.
कवा कपाचा या
संपेल संपेल. अरे ट्रेन लेट झाली ना. तर आज आम्ही पिझ्झा ऑर्डर केलेला आहे मस्त ट्रेन मध्ये.
कवाच केलता. साधा आहे ना? ना चिकनचा आहे. चिकन आहे.
का ग?
साधा म्हणजे तेवढा का ते वरचेच पीस आहेत फक्त, वरतीच असतात.
चिकन फक्त वरती ते टॉपर असते तेवढं.
साधा नाही मागितलं.
सुनीला काय बघ.
हे बघ ना, याच्यान याच्यान थांब थांब थांब. हे खोलो ना. याच्या नाही, साधा कॉर्न आहे, गोल्डन कॉर्न. हा हे बघ, याच्यातून घे.
मी साधा मी नाही आकाला साधा राहू दे ना, उतरू दे ना.
पाहुण पाहुण.
बरं
नाही.
खाओ पिझ्झा.
खाने पीने की चीजें लाइसेंस शुदा विक्रेताओं से ही खरीदें। कृपया अनजान व्यक्तियों से खाने पीने की चीजें न खरीदें। इनमें जहर हो सकता है या चीजें निर्धनता की हो सकती हैं। ट्रेनेर कामराय কোনো জ্বলনশীল পदार्थ বা বিস্ফোরক যেমन গ্যাস, কেরোসিন তেল, বাজি পটকা ইত্যাদি বহন করবেন না।
कसं वाटतं तुम्हाला ट्रेन मधून उतरून?
छान. असं झालेलं गाडीतून कधी उतरतोय आता, एकदम आनंद वाटलाय आम्हाला.
सुख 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 म्हणजे नक्की काय असतं?
आमलो होतो.
हे वहिनी, आंघोळ केलं का? आंघोळीची.
हा, यांना ओळखत नाही.
हॅलो.
Hello everyone.
आम्हाला पण घे ग.
घेतो ना, तुम्हाला पण घेतो.
एव्हरीवन, बघा किती मस्त व्ह्यू आहे इथे.
सुंदर असा मठ आहे.
मठ आणि मठामध्ये आम्ही एन्जॉय.
मठाचं दर्शन तुम्हाला नंतर करून दाखवू आम्ही.
पूर्ण मठाचं दर्शन तुम्हाला नंतर देऊ.
मठ एक्सप्लोर आम्ही नंतर करणार आहोत. आता आम्ही चाललोय कालिका मातेच्या मंदिरात.
आमचं झालेलं आहे.
कुठे चालले?
परत फिरवता
काय ते पाणी.
हा, आता येईल बघ.
Hi everyone.
हे हे तिकीट.
हे तिकीट आहे आमचं बोटीतनं जायचं.
आता आम्ही बोटीतून जाणार आहे कालिका मातेच्या मंदिरात.
मी आता बोटीतनं जाणार आहे. हो, सर्दी झाली. कुणीतरी ना पक्का परफ्यूम मारले.
आम्ही दोघींनी मारलंय.
हा, म्हणजे तुमची दोघींची नाटकाला वास येत होता का?
आणि हे आता वाजले संध्याकाळचे साडे पाच. टाइम बघू शकता, साडेपाच. आणि इथे काळोख बघा किती झाले आणि बोट पण पूर्ण भरलेली आहे.
साडेपाच झाले, साडेपाच. थांबा जरा, आत्ताच नका टाकू, मध्ये नंतर टाका.
होय, आवडी चेंगरा चेंगरी करून चालवले आम्हाला.
हा, पण तरी पण एन्जॉय आहे आमचा. द्या ना, हो का?
गाईज, हा उपयोग.